लाडक्या बहिणींसाठी खुश खबर, लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये आले. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सोळावा हप्ता जमा झालेला आहे. तसेच महत्त्वाची अपडेट सुद्धा आहे, म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अजून एक खुश खबर म्हणजे साडेपाच हजार रुपयांचं बोनस सुद्धा सुरू झालं. ते आता कोणत्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे ते पण अपडेट आपण पाहणार आहोत. राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. त्यानंतर केवायसी, भरपूर लाडक्या बहिणींची केवायसी बाकी आहे, तर बहिणींनो आता केवायसीची प्रक्रिया पुन्हा सुरू झालेली आहे. लाडक्या बहिणींनो, केवायसी प्रक्रियेबद्दल ज्या काही समस्या आहेत त्या तुमच्या आज सुटणार आहे, म्हणूनच हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. केवायसी करायला स्थगिती लावण्याचं वृत्त काही दिवसांपूर्वी समोर आलेलं होतं, मात्र अशा प्रकारची कोणतीही स्थगिती देण्यात आलेली नाहीये. मात्र लाडक्या बहिणींना केवायसी करणे बंधनकारक आहे. केवायसी संदर्भात अजून एक महत्त्वाची अपडेट आहे. आता अंतिम तारीख ऐकून घ्या लाडक्या बहिणींनो. लाडक्या बहिणींनो, जे काही वृत्त समोर आलेलं होतं ते फेक होतं. केवायसी प्रक्रियेला कोणतीही स्थगिती देण्यात आलेली नाही. म्हणूनच बहिणींनो, ज्या ज्या लाडक्या बहिणींची केवायसीची प्रक्रिया बाकी आहे त्यांनी त्वरित केवायसीची प्रक्रिया करावी. आणि महत्त्वाचं म्हणजे केवायसीची प्रक्रिया फक्त वेबसाईटवरच करा. आता महत्त्वाचं म्हणजे केवायसी प्रक्रियेची अंतिम मुदत काय आहे ते पण बघा. मंत्री आदितीताई तटकरे म्हणाल्या की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचे केवायसी माध्यमातून आधार प्रमाणीकरण केले जात आहे. लाडक्या बहिणींनो, ही प्रक्रिया अतिशय सोपी आणि सुलभ असून महिला स्वतःच्या मोबाईलवरून ही प्रक्रिया कमी वेळात पूर्ण करू शकता. ज्या लाडक्या बहिणींनी अद्याप केवायसीची प्रक्रिया केली नाही त्यांनी अठरा नोव्हेंबर पर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. बघा बहिणींनो, केवायसी तर सर्व लाडक्या बहिणींना करावीच लागणार आहे. केवायसीची जी शेवटची तारीख आहे ती म्हणजे अठरा नोव्हेंबर पर्यंत सर्व लाडक्या बहिणींना केवायसी करावीच लागणार. ही अंतिम तारीख आहे. यापुढे मुदतवाढ भेटेल का नाही असं काही नक्की माहीत नाही, पण तुम्हाला मुदतवाढ भेटू शकते बहिणींनो. त्याचं कारण म्हणजे भरपूर लाडक्या बहिणींची केवायसीची प्रक्रिया झालीच नाही, साईटवर लोड आहे, त्यामुळे तुम्हाला आणखीन मुदतवाढ भेटू शकते. परंतु बहिणींनो, अजून काही तसा निर्णय झालेला नाहीये, म्हणूनच तुम्ही अठरा नोव्हेंबर पर्यंत केवायसीची प्रक्रिया करावी. बहिणींनो, तुम्हाला माझी विनंती आहे, बहिणींनो पटापट केवायसीची प्रक्रिया करून घ्या जर तुम्हाला हप्ता हवा असेल तर. आता पुढची महत्त्वाची अपडेट जाणून घ्या. दिवाळीमध्ये आपण अपडेट बघितलेली होती साडेपाच हजार रुपये बोनस.
आणि आता असा प्रश्न आहे की साडेपाच हजार रुपये बोनसचं काय झालं, असा प्रश्न सर्व लाडक्या बहिणी विचारत आहे. दिवाळीनंतर याची सुरुवात झाली का, या बोनसचा जी आर आला का? तर लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला आधीच सांगितलेलं होतं, कोणत्याही लाडक्या बहिणींना बोनस मिळणार नाही. दिवाळी आधी पण मिळालेलं नाही आणि आता दिवाळीनंतर सुद्धा मिळणार नाही. ही अपडेट पूर्णपणे फेक होती लाडक्या बहिणींनो. तुम्ही जर माझ्या चॅनलचे व्हिडिओ पाहिलेले असतील तर मी सुद्धा सांगितलेलं आहे, ही अपडेट पूर्णपणे असत्य आहे. साडेपाच हजार रुपयांचं बोनस कुठल्याही लाडक्या बहिणींना देण्यात आलेलं नाही. तुम्हाला फक्त दरमहा लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपये मिळतात लाडक्या बहिणींनो. आणि हो बहिणींनो, तुम्हाला आता कर्ज सुद्धा मिळणार आहे बहिणींनो. मुंबईमध्ये एक लाख आणि बाकीच्या जिल्ह्यांमध्ये किती मिळणार आहे त्याची पण अपडेट आपल्याला भेटणार आहे. आणि बहिणींनो, तुम्हाला हप्ता नक्कीच मिळेल. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.